शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये डांगर भोपळ्यामध्ये कोणते आंतरपीक येते याविषयी माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपले जे डांगर भोपळ्याचे व्हिडिओ आहेत सर्व शेतकरी भरभरून प्रतिसाद देतात, चांगले उत्पादनही मिळवतात. बऱ्याच लोकांचे मला फोन असतात की डांगर पिकामध्ये काय आंतरपीक घेता येईल का? तर बरेच लोक म्हणतात की <clears throat> डांगरमध्ये आपण मेथी घेऊ का, कोथिंबीर घेऊ का? परंतु शेतकरी मित्रांनो, डांगर हे जरा जलद वाढणार असल्यामुळं त्याच्यामध्ये त्या काही गोष्टी शक्य होत नाही. तर मग डांगरमध्ये काय आंतरपीक येतं? तर चालू वर्षी आपण जो प्रयोग केलेला आहे मोहरी, डांगरमध्ये <clears throat> हे जे आहे हे मोहरीचं पीक आहे. तर डांगरमध्ये मोहरीचं पीक सर्वसाधारण अतिशय चांगल्या पद्धतीने येतं हे मला एकंदरीत जाणवतं आहे. आणि सर्वसाधारण मोहरी हे जे पीक आहे एकरी ते 4 ते <clears throat> 5 क्विंटलपर्यंत एकरी हे निघू शकतं आणि याला खर्च हा काहीच नाही आहे. अगदी डांगरच्या जे पिकाला खर्च करतो त्या पिकावरतीच, त्या खर्चावरतीच हे पीक निघते. सर्वसाधारण आज आहे 12 फेब्रुवारी आणि 2 महिन्यापूर्वी आपण हे डांगर भोपळ्यामध्ये मोहरीचं हे पीक आपण लावलेलं होतं. तर तुम्ही बघा, अतिशय चांगल्या पद्धतीने मोहरीची <clears throat> growth झालेली आहे आणि सर्वसाधारण एकरामध्ये मला एक 5 क्विंटलपर्यंत, <clears throat> 5 ते 6 क्विंटलपर्यंत हे आंतरपीक थोडंसं पातळ लावल्यामुळे निघेल अशी एक अपेक्षा आहे. आता ॲक्च्युली किती निघतंय हे झाल्यानंतर मी एक व्हिडिओ याचा बनवेल. परंतु <clears throat> डांगर पिकामध्ये जर आंतरपीक कोणतं घ्यायचं असेल तर हे आपल्याला हे आता प्रयोगांती चांगल्या पद्धतीने निश्चित झालेलं आहे की मोहरी हे पीक उत्तमरित्या येऊ शकतं. इतर पिकं तर डांगरमध्ये आंतरपीक म्हणून कोणतं येत नाही, परंतु जर पुढच्या महिन्यात नोव्हेंबरनंतर जर कुणी नोव्हेंबर डिसेंबरनंतर जर कुणी डांगर पिकाची लागवड केली पुढच्या वर्षी तर त्याच्यामध्ये आपल्याला एक 25,000 रुपयाचं उत्पादन देऊन जाणारं हे मोहरीचं पीक आहे. सर्वसाधारण याला 5,000पासनं 5,750पर्यंत मोहरीला मार्केट राहतं आणि अगदी कोणाला विक्रीची जरी मोहरीची अडचण आली तरी आपण त्यांना सर्व मदत करू.
डांगरही चांगल्या पद्धतीने येतोय आणि मोहरी उत्कृष्टरित्या येते. डांगरचा आणि मोहरीचा वशव्याचा काही फरक पडत नाही. शिवाय आणखी एक फायदा असा होतो की मोहरीला ही जी काही पिवळी फुलं येतात त्या पिवळ्या फुलांकडं मधमाशी चांगल्या पद्धतीने आकर्षित होते आणि परागभवनासाठी सुद्धा आपल्याला त्याचा डांगरला फायदा होऊ शकतो. तरी आणखी कोणाला जर काही माहिती हवी असेल तर आपल्याशी मोबाईलवर संपर्क साधून ह्याविषयी मी तुम्हाला सविस्तर माहिती देईल.